shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत पाळलं जातं आणि यंदा एकादशी अठरा जूनला आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत आणि या शुभयोगांमध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना श्रीहरी विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर पूर्ण व्रताचं फळसुद्धा प्राप्त होतं. शुभ फळ प्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत हे पाळलं जातं. हे व्रत करणारा व्यक्ती पाण्याचं किंवा अन्नाचं सेवन हे करत नाही, म्हणूनच सर्व एकादशींमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं जातं. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेनएकादशी असंही म्हटलं जातं. निर्जला एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आर्थिक संकटांचे त्रास असल्यासाठी निर्जला एकादशीचं व्रत अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फळ प्राप्त होतं. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यामध्ये धन संपत्तीची वाढ होते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, इडापिडा, करणीबाधा, नजर दोष हे तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, मतभेद होत असतील घरामध्ये मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा घरामध्ये वारंवार आजारपण येत असेल, आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर हे सर्व का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा करणी बाधा असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवत असतात. आणि निर्जला एकादशीच्या दिवशी जर आपण हा प्रभावी उपाय केला तर निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधी करू शकतो. संध्याकाळी सहा वाजल्याची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. ह्या उपायाकरता आपल्याला अकरा काळे उडीद हे लागणार आहेत. जे उडीद आपण घेणार ते अखंड असले पाहिजेत, कुठे तुटलेले, फुटलेले किंवा किडलेले नसावे. आता काही कारणास्तव जर तुमच्याकडे उडीद नसतील, काळे उडीद नसतील तर तुम्ही काळे तीळ घेतले तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन लवंगा लागणार आहेत आणि दोन हिरव्या वेलची लागणार आहेत. ह्या ज्या लवंगा आणि वेलची आहेत त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्यासुद्धा अखंड असाव्या. त्याचबरोबर आपल्याला पाच कडुलिंबाची पानंसुद्धा घ्यायची आहेत. ही पानंसुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची आहेत, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. आणि आपल्याला एक हळकुंडसुद्धा लागणार आहे, ते सुद्धा आपल्याला अखंडच घ्यायचं आहे. आता ह्या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरवायच्यात. उतरवताना मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, विघ्न, संकट, इडापिडा, करणी बाधा, नजरदोष मी काढून टाकलेले आहे. अशा रीतीने आपल्याला मनामध्ये भाव ठेवायचा आणि हा उतारा जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या सर्व वस्तू आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा फिरवायच्यात. फर फिरवताना निरंतर आपल्याला shreeswamisamarth किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा सात वेळा ह्या वस्तू उतरवायच्यात. उतरवताना जे आहे आपल्याला असं बोलायचं आहे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडा पीडा आहे, करणी बाधा आहे, नजर दोष आहे, दारिद्र्य आहे, ते मी घरातनं बाहेर काढून टाकलेलं आहे. त्यानंतर ह्या वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला नेऊन थोडा लांब फेकायचं आहे. फेकताना फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की ह्या वस्तू कोणाच्या अंगणात फेकायच्या नाहीत किंवा कोणाच्या कपड्यांवर फेकायच्या नाहीत किंवा कोणाच्या पायाखाली ह्या वस्तू येणार नाही, ह्याची तुम्हाला विशेष काळजीही घ्यायची आहे. एकदा ह्या वस्तू फेकल्या की आपल्याला सरळ आपल्या घरी यायचं आहे, मागे वळून पाहायचं नाही आहे. आणि आपल्या घरी आल्यानंतर आपलं स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि आपल्या स्वामींचं दर्शन हे घ्यायचं आहे. हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही किंवा कोणी टोकणार नाही, ह्याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे.
काळे तीळ, त्याचबरोबर कडुलिंबाची पानं, हळकुंड आणि जे आपण लवंगा आणि वेलची घेतलेल्या आहेत, ह्या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा आहे, करणी बाधा आहे, नजर दोष आहेत, हे दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानले जातात. ह्या वस्तूंचा उपाय जर आपण केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आणि ज्या घरामध्ये धनाच्या देवीचं आगमन होतं त्या घरातल्या प्रत्येक सदस्याचं भरभरून अशी प्रगतीही होत असते. म्हणूनच प्रत्येकाने आज संध्याकाळी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.